मोठी भेटलेली आहे. विक्रम दादा पकडतोय बघा.
गेला इथं उडी मारून.
ओके. अरे बाप रे, एक नंबर, एक नंबर भेटलेली आहे चिंबोरी. जबरदस्त मोठी आहे. एक नंबर. विक्रम दा, कुठला आहे?
ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशर बोलतात त्याला. त्याला ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशर म्हणतात, ODK म्हणतात, दिबोटी खंड्या म्हणतात त्याला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. कोकणामध्ये सुरुवातीचा जो पाऊस असतो त्या पावसामध्ये नदीला पाणी येतो. त्या पाण्यामध्ये सुरुवातीला चिंबोऱ्या येत असतात. या चिंबोऱ्या पकडण्यासाठी आपण आज जातोय निवळ्यामध्ये. निवळ्याच्या साईडला एक नदी आहे, तिकडे आम्ही दोघे, राकेशदादा आणि मी, पुढे रोशन आणि विक्रमदादा आपली वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, आपण फायनली रोशनच्या वाडीमध्ये पोचलेलो आहोत. दाट जंगलामध्ये हा राहतो आणि इथे रोशन कोण कोण राहतो इथे?
आई बाबा आणि मी.
आई बाबा, रोशनचे आई बाबा आणि हा राहतो, तिघेच जण राहतात. पासून राहतोस ना?
20 वर्ष झाले मला.
20 वर्षापासून. आम्ही यायला घाबरतो, पण तुम्ही आज तुमची एवढी डेअरिंग झाली म्हणजे तुम्हाला बरेच वर्षापासून तुमचं इथे राहण्याचं ठिकाण आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच भीती वाटत नसेल ना?
नाही, काय.
वाघ बघितलेस का?
एकदा वाघ आलेला आमच्या इथे. ते बघा, त्या पिंजऱ्याला पाय लावलेला बघा इकडे.
बघू शकता मित्रांनो, रोशन दाखवतोय इथे वाघ आला होता. हे बघा, इथे पाय लावलेले. इथे एकदा कुत्र्यांना पकडण्यासाठी इथे आला होता. लय रिस्की काम आहे, रिस्की एरियामध्ये राहतात, दाट जंगलामध्ये राहतात. पण खरोखर मानले पाहिजे की एवढ्या दाट जंगलामध्ये इथे राहणे सोपं नाही. आपल्याला इथे रोशनचा कुत्रा पाहायला मिळतोय बघा. त्या कुत्र्याच्या गळ्यात बघा एक बेल्ट बांधलेला आहे. हा बेल्ट चुकांचा आहे. ह्यासाठी बांधलेला आहे की वाघ जेव्हा यांच्यावर अटॅक करतो तेव्हा यांना त्या वाघापासून संरक्षण मिळावा यासाठी हा चुकांचा एक बेल्ट यांच्या गळ्यामध्ये बांधण्यात आलेला आहे बघा. तर आपली चिंबोऱ्या पकडण्याची मोठी तयारी चाललेली आहे. राकेश दादा बघा, मोठा टप आहे ना, तो रशीने बांधून घेतोय, जेणेकरून आपल्याला हा टप उचलायला सहज सोपा पडणार आहे. तर ही तयारी मोठी राकेश दादा खास करून बांधतोय. चला, आपला प्रवास सुरू झालाय. तयारी जोरात आहे आणि प्रवासाला आपल्या सुरुवात झालेली आहे. तुझी बॅटरी कमी कर. हां मित्रांनो, बघू शकता की आपल्याला पहिलीच भवानी झालेली आहे. चिंबोरी भेटले बघा. हे अशा कोकणामध्ये पहिल्या सुरुवातीच्या पावसामध्ये ही चिंबोरी पकडण्यासाठी कोकणातली माणसं आवर्जून आवडीने ही चिंबोरी पकडण्यासाठी येत असतात. हे बघा चिंबोरी, पहिली चिंबोरी भेटले. पकड.
बॅटरी बंद करायला लागते काय? हे बघा, पहिलीच चिंबोरी आपल्याला पाहायला मिळते. मस्त भेटले, पहिलीच भवानी झाले. टप पण मोठा आणलाय राख्याने. आम्ही चौघे जण आलोय.
चल छोटी होते.
विक्रम दादा आहे, राकेश दादा आहे आणि पुढे रोशन आहे. तर एक नदीला पाऊल टाकता क्षणी पहिलीच आपल्याला चिंबोरी भेटले. रोशनला भेटली दुसरी. भेटली काय रे? आला खतरनाक आहे रे. आला एक नंबर आहे. हे बघ, मस्त भेटली, मोठी आहे रे, जबरदस्त आहे. रात्रीचे वाजलेत 8. 8 वाजता आपण हे चिंबोऱ्या पकडण्यासाठी. मोठी भेटलेली आहे. विक्रांत दादा पकडतोय बघा.
मोठी मोठी आणि एवढा मासा होता इथं मोठा.
काय बोलतोय?
गेला इथं उडी मारून.
ओके. अरे बाप रे, एक नंबर, एक नंबर भेटलेली आहे चिंबोरी.
अशी उलटी कर, अशी कर
जबरदस्त मोठी आहे बघा.
आई
तिसरी भवानी आहे ही. जबरदस्त. विक्रांत दादाने एक मस्त पकडले. टप पण राख्याने मोठा आणलाय. बघूया आता किती भरतोय आपला. ती पण भेटलेली आहे.
ती बघ
एवढ्या मोठे असतात ना,
दाखवायला दोन दोन पकडलेले आहेत.
बघा, दोन हातात पकडले त्यांनी. हे सर्व एक्सपर्ट माणसं आहेत माझ्यासोबत. कोकणात जेव्हा पावसाला सुरुवात होते ना, सुरुवातीचा पाऊस, आणि या सुरुवातीच्या पावसाला हे कोकणात नदीला खास करून ही चिंबोरी येत असते.
ये चल इकडे भिजायला मग काय
आई शपथ, एकदाच किती आहेत? 3-4 एकाच जागी 3-4 आहेत चिंबोऱ्या. बघूया किती भेटतात.
दाखव आता त्याला जरा.
एकदा 3-4 पकडलेत बघा. हे बघा, एक नंबर आहेत रे, खतरनाक. ही मजा आहे ना फक्त कोकणात मिळते. आणि हे बघा, राकेश दादाला दिसले परत.
ठीक आहे.
रोशन चावत नाही का रे? रोशनने पण पकडला ना बघा.
पकडले
हे बघा, दोन चिंबोऱ्या दिसतात आपल्याला. मागे एक नंबर आहे रे, मोठी आहे. दोघी एकमेकांना इशारा करते. भेटली भेटली, मस्त भेटले काय? आज जबरदस्त लेवल आहे रे आपली.
चावले.
चावली काय? भेटली काय?
दोन टाकला तुम्ही आता किती बोलायचं का?
रोशनने पायाने पकडले बघा.
भेटले.
रोशनने पायाने दाबले.
पडले रे.
एकच नंबर रोशन.
सोड, सोड.
पण बघू शकता, कोकणामध्ये ना आजूबाजूच्या गावाचे सर्व लोक आता बॅटऱ्या घेऊन बघा नदीला उतरलेत आणि नदीला उतरून चिंबोऱ्या पकडण्यासाठी सर्वांची लगबग चालू झालेली आहे. आणि इकडचे सर्व मार्ग हे नदीचे किंवा हे जंगलातले हे सर्वच्या सर्व रोशनला माहिती आहे. रोशन आम्हाला फिरवतोय. आता रोशन नेल तिकडे आपण जाऊया.
आता आपण चालत धरणाच्या दिशेने चालत उलटे आता आपण परत सायगाव डॅम. हे बघा, एक चिंबोरी भेटले परत. आम्ही खास कालिंजावरनं बोलवले हे चिंबोरी पकडायला विक्रांत गोगरकर. हे ऑलराऊंडर आहेत.
कांदलवन एक्सपर्ट.
माहिती पण चांगली देते कांदनवाल्याचे. तुम्हाला भेट द्यायची असेल तर त्यांना देऊ शकता.
हा नितेश दादा, हे बघ, इथे एक चिंबोरी आहे. आता आपण पकडूया तिला. दिसते ना?
मस्त.
एकदम मोठी आहे.
आणि तिला अशी दाखव, चिंबोरी कशी पकडतात ते दाखव.
हा, हे बघा, वरून हात टाकायच्या तिच्या कवचीवर.
डायरेक्ट
जरा अंगडे असतात ना, आपण डेंगे बोलतो ना, ते सांभाळून. जर चावली तर चांगलीच फोडते. हा, हे बघा, इथे एक आहे दुसरी. ही एक भेटली आपल्याला. आणखीन एक छोटी आहे इथं.
लाईनच लागली आपल्याला आता.
हे बघा, हे अशा पकडायच्या, घाबरायच्या नाही, डायरेक्ट हात टाकायचा त्यांच्यावरती कवचीवर.
हे बघा, आतमध्ये आहे.
आणखीन एक आतमध्ये आहे.
आवाज दाखव. पण बोलतो फ्रेंडली कसा बोलायचा मला त्रास.
आणखीन एक मिळालेली आहे, तिसरी चिंबोरी लागोपाठ. तर रोशन भाऊंना एक दिसलेली आहे चिंबोरी, बघूया.
हे बघा इथं.
कुठे आहे?
ते पातेऱ्यात.
इथे आहे.
मिळाली.
हे बघा, एक पकडली.
हे बघा.
लपलेली असते ना. विक्रम दादा वाकून पूर्ण दगडाच्या मधून हात घालून बघा काढले चिंबोरी. आणि ही खातात सुद्धा, कोकणी माणसं खातात ही खूप. एक जरा समुद्रावर जी भेटते ना तशाच प्रकारची ही आहे. ही गोड्या पाण्याची आणि समुद्रावर भेटते ती खाऱ्या पाण्याची आहे. आणि दोन चिंबोऱ्या विक्रांत दादाला भेटलेल्या आहेत बघा. आणि असे करता करता आपला टब भरत चाललाय. आपल्या बॅटरीच्या प्रकाशामध्ये आपल्याला हा प्रवास करावा लागतो.
रोशनला एक चिंबोरी मिळाली आहे.
विक्रांत दादानी बघा हात टाकलाय.
दगडी खाली.
दगडी खाली हात टाकलाय आणि हे बघा, मेहनत करून त्याने अखेर ती चिंबोरी पकडली आहे. त्याला चावली सुद्धा असेल. चावली का रे? नाही, नशीब चावली नाही. तर असा हा प्रवास आपला खडतर प्रवास चालू आहे आणि ही चिंबोरी पकडणे म्हणजे सोपं नाही आहे, पण ती आवड, एक प्रकारचा हा छंद आहे आणि हा छंद कोकणी माणसालाच असतो आणि म्हणून कोकणी माणूस हा रात्रीचा विचार न करता, दगडांचा, त्या नदीतला खडतर प्रवासाचा विचार न करता हा आपला छंद पूर्ण करण्यासाठी बघू शकता या काळोखातून आपण प्रवास करतोय. आणि बघा कसा हात टाकला जातो चिंबोरीवर आणि कशा प्रकारे पकडली जाते.
हाताने पकडले जाते.
बघा हाताने पकडतात ही.
दिसतंय ना?
एक नंबर. बघा वरनं अलगद हात टाकला जातो आणि त्याला पकडले जाते. त्याला आंगडे सुद्धा असतात, डेंगे बोलतात त्याला, हे सुद्धा असतात. आणि अशी आपली एवढी लेवल झालेली आहे.
नमस्कार, आत्ता आम्ही आलोय तिथं पहिल्या पावसातल्या म्हणजे चिंबोऱ्या म्हणतो ना आपण, काळी चिंबोरी, ती पकडण्यासाठी आलोय. आता रोशनचा घर इकडे आहे. आपण निवळा एरिया म्हणतो ना, त्या निवळा एरियामध्ये एक ओढा आहे. ओढा म्हणजे आपण त्याला नदीच म्हणतो. डॅम्प आहे वरती एक पाण्याचा, ते डॅम्पच्या इथून नदी निघते ती खाली इकडे गौळवाडीच्या इकडे येते, सायगाव गौळवाडीच्या इथे. इथं आम्ही आता चिंबोऱ्या पकडण्यासाठी आलेलो आहे. आता आपण बघूया पुढं कशा चिंबोऱ्या पकडल्या जातात त्या.
किती वर्षापासून तुम्ही चिंबोरी हे पकडत आहात? मी फर्स्ट टाइम तुमच्यासोबत आलोय. राकेश दादा सुद्धा चांगला एक्सपिरियन्स आहे त्याला. आणि तुम्ही दोघे सांगा की किती वर्षापासून हे तुम्ही चिंबोरी पकडायला येता?
आता कसा पहिल्या पावसाचा आता कोकणी माणसाला छंद असतोच इथला. आता पहिल्या पावसात जे वल्गणीच्या जसं चिंगट्या पकडतात त्याप्रमाणे हे आपल्या गोड्या पाण्याच्या चिंबोऱ्या पकडण्यासाठी येतोय.
चिंबोऱ्या
मी साधारण 20 वर्ष चिंबोऱ्या म्हणजे पकडतो आम्ही इथे.
पकडण्यात पकडतो.
आता इथं 4-5 वर्षापासून येतोय. रोशन आमचा मित्र आहे, त्या रोशनच्या सोबत आम्ही इकडे या नदीला चिंबोऱ्या पकडण्यासाठी येतो.
रोशन सुद्धा आहे बघा.
बरोबर येत असतो आणि ह्या पहिल्या पावसामध्ये चिंबोऱ्या पकडण्याचा काहीतरी वेगळाच आनंद असतो.
मस्त मस्त. तर बघा हा आनंद आपण बघू शकता किती चिंबोऱ्या पकडल्यात.
आणि एक आता रोशनची पण बाईट घ्या.
रोशन दादा, काय किती वर्षापासून येतोस तू पण?
हा बोला. चिंबोरी कशी? मी 15 वर्षापासून येतोय.
हो ना, इकडचे रस्ते तुला सर्व माहित असतील आणि म्हणूनच आम्ही तुला सुद्धा सोबत घेतले, कारण इकडचा प्रवास एकट्याने करणे फार धोक्याचं आहे, कारण इथे जंगली प्राणी सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर या नदीतला प्रवास आपण पाहतोय ते काटेरी मार्ग आहे आणि ह्या प्रवासाला आपण बघा समोर बघू शकता किती अडचणीचा मार्ग आहे आणि हा अडचणीचा मार्ग आपण तोडून पुढे पुढे प्रवास चालू करतोय आणि आपल्याला जसे चिंबोऱ्या भेटतील तसे आपण पकडतोय आणि आपण दाखवू शेवटी की आतापर्यंत आपली एवढी लेवल झालेली आहे.
हा, सर्व माहिती आहेत मला रस्ते.
बघा हे बघा एवढी लेवल झालेली आहे. छान प्रकारे ही खेकडी म्हणजे चिंबोरी भेटलेली आहे. चला तर आपण पुढे बघूया किती भेटतात अजून. प्रवासाला सुरुवात करूया आपण. चला. आणि पकडले बघा, एका हातात पकडले. रोशनने डायरेक्ट हात मारलाय आणि हात मारून बघा केवढी मोठी चिंबोरी आहे, एक नंबरच. विक्रम दादा एका हाताने काढतच नाही. हे बघा दोन दोन हातात त्यांनी चिंबोऱ्या पकडल्यात.
इथंच आपल्याला भेटलेला.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर पक्षी आहे बघा, एक नंबर, एक नंबर.
ओडी ओडी
जा पुढे जा.
विक्रम दादा कुठला आहे?
हा आता आपल्याला समोर एक पक्षी दिसतोय बघा, बसलेला आहे तो. ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशर म्हणतात त्याला, ODK, तिबोटी खंड्या म्हणतात. हा साधारण आपल्या इकडं मे ते जूनच्या दरम्यान मायग्रेशन करून येतो आणि नोव्हेंबर पर्यंत इथं आपल्या कोकणामध्ये राहतो.
हा विणीच्या सीझन मध्ये आपल्या इथे येतो.
मित्रांनो, बघू शकता की आम्ही किती जवळना ह्याचा फोटो काढतोय, तरी तो सुद्धा उडत नाहीये.
वाकून घे, खाली वाकून जा, पाठवून घे बॅक साईड.
पक्षी तो बॅटरीवर थांबलाय का रे?
जास्त त्याला त्रास देऊ नका, हलवू नका, जास्त त्रास देऊ नका त्याला.
अरे इकडून नाही झाल्या, बॅक साईडला दिखाऊ.
थांबा थांबा, जास्त हे करू नका त्याला.
जास्त नको तो
अरे हो,
उडेल होतो. हा,
ते ह्याच्यात एडिटिंग कर आणि मला फोटो घे क्लिअर,
पण फोटो काढायचा.
एकदम क्लिअर फोटो घे.
थांब रे.
थांब, हात मला पाहिजे.
हे आम्ही इथे फोटो काढलेला या झाडावर.
मित्रांनो, बघू शकता एवढा शांततेने त्याला बघावं लागतोय, कारण उडू नये
हो थांब,
हा जांभळीचं झाड आहे.
म्हणून.
थांब रे, थांब, पडलं.
थांब. त्याचा रंग बघा एवढा ब्युटिफुल आहे ना, जबरदस्त रंग आहे. आणि त्याच्या आम्ही जवळ उभे आहोत आणि तो शांतपणे आमच्याकडे बघतोय. आणि त्या बॅक साईडचा कलर बघा कसा आहे. हा बघा कलर बघा,
ओरिएंटल
ओरिएंटल द्वार किंगफिशर याला बोलतात.
द्वार किंग टिबोटी खंड्या, टिबोटी मराठीमध्ये टिबोटी खंड्या.
याला मराठीमध्ये टिबोटी खंड्या सुद्धा बोलतात. आणि असा पक्षी एकदम जवळनं पाहतोय. मला वाटतं तो बॅटरीच्या ह्याच्यावर दिपावलाय. मी पकडू शकतो पण नाही पकडत आहे. आपण ह्या जंगलातले जे पक्षी आहेत त्यांना त्रास न देता आपण बघा उडाला तो, त्यांना आपण त्रास नाही द्यायचा आहे. समोर बघा गेलाय
कलर आहे.
टिबोटी खंड्या. ते रोशन हात टाकतोय. अरे पकड पकड पकड, त्याच्या हाताला चावले. चावले का रे
हा, चावली आहे,
रोशन? भेटले काय?
तरी पण त्याने सोडली नाहीये.
रोशननी अखेर तिला पकडले आहे. बघा चतुर आहे ती पण. चावली, चांगलीच चावली.
ट्रॅप आहे चिंबोरी पकडण्याचं.
काही काही जवळची लोक आहेत त्यांनी बघा चिंबोरी पकडण्यासाठी
हे
पाला टाकले
ट्रॅप लावलाय. आपल्या पत्र्याचा डबा असतो ना तो लावलाय. आणि अशा डब्यामध्ये चिंबोरी आली का मग नंतर न्यायला येतात लोक. तर हे बघा किती खेकडी आहे चिंबोरी बघा. मला वाटतं हा टब भरायला आलेला आहे. आणि प्रत्येक लेअरला हे पाला
पाला टाकायचा.
पाला टाक.
टाकतात. हा प्रत्येक चिंबोरे एकमेकांना चावू नये यासाठी हा पाला टाकला जातो.
चिंबोरी चावू नये म्हणून.
तर मित्रांनो, आपण आता आलोय रोशनच्या वाडीमध्ये, त्या घराजवळ आलोय. आणि हे बघा हात दुखले असतील ह्या दोघांचे, एवढी चिंबोरी पकडली आपण. बघू शकता किती मोठे आहेत बघा. अस्सल ही चिंबोरी कोकणातली आपण बघतोय. जवळजवळ अर्धा टब जास्त भरलेला आहे आणि सर्व दमलेत बघा. आम्ही जवळजवळ 7:30ला उतरलो होतो आणि आता वाजले 10, 10 वाजता आलोय. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ संपवतो इथे. आणि व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.